Karjat Khalapur विधानसभा मतदारसंघात सध्या नवीन राजकीय समीकरणे उदयास येण्याची चिन्हे दिसून येत आहेत. लोकसभा निवडणुकीत युती धर्म पाळत शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांना मदत करणाऱ्या भाजपच्या कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. मतदारसंघात असलेली आपली ताकद अधिक वाढवण्यास सुरुवात केली आहे. नुकताच कर्जतमधील अनेक तरुणांनी आणि नागरिकांनी किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. भाजप कार्यकर्ते जयेश जोशी यांच्या विशेष प्रयत्नाने असंख्य युवकांचा भारतीय जनता पक्षात दिनांक 19 मे रोजी जाहीर पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. यावेळी भाजप कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्यासह रायगड जिल्हा चिटणीस तथा नेरळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच मंगेश मस्कर, पंचायत समिती सदस्य नरेश मसणे, संजय कराळे, नेरळ पंचायत समिती अध्यक्ष संभाजी गरुड, पाथरज जिल्हा परिषदेचे रामदास घरत, युवा मोर्चा अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर, युवा मोर्चा कोषाध्यक्ष मिनेश मसणे, अमिताभ भट्टाचार्य यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये होणारे पक्षप्रवेश ही भाजपची जमेची बाजू ठरू शकते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat. Like, comment, share and subscribe.